नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 24 ऑक्टोबर शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील महायुती सरकारला लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देण्यासाठी मोठी कसरत करावी लागत असताना दिवाळीआधी सप्टेंबरच्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा करून दिलासा दिला होता. त्याचवेळी ऑक्टोबरचा हप्ता दिवाळीच्या दिवशी किंवा भाऊबीजेच्या दिवशी तरी मिळेल अशी लाडक्या बहिणींना आशा होती, तीही आता मावळली आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता पडला असून याबाबतही नवी अपडेट समोर आली आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना सुपरहिट ठरली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिवाळीच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला आणि दिवाळी गोड झाली. आता ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार याकडे बहिणींचं लक्ष लागलं आहे. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात नवी माहिती समोर आली आहे. माहिती वृत्तानुसार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भाऊबीजेला मिळणार होता, पण भाऊबीजेच्या दिवशीही लाडक्या बहिणींना गोड भेट मिळाली नाही. आता ऑक्टोबरच्या अखेरच्या आठवड्यापर्यंत हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मदत निधी मंजूर केला आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे दिवाळीनंतरच येतील अशी शक्यता आहे. मराठवाडा विभागामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांकरिता सरकारने हा मदत निधी मंजूर केला असून त्याचा अध्यादेश देखील जारी करण्यात आला आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी 7 जिल्ह्यांसाठी 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली होती. या मदतीमुळे 3,58,612 शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, ज्याचे 3,88,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. पण निधी वितरणास होणारा विलंब पाहता शेतकऱ्यांची चिंता कायम आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांकाची पाटी बसविण्याच्या मोहिमेत पुणे RTOने राज्यात अव्वल स्थान मिळवले आहे. मुंबई विभागात 66% तर राज्यभर 60% वाहनांना HSRP बसविण्यात आली आहे. मुंबई पश्चिमने 82.73% आणि वाशी RTOने 91% वाहनांवर HSRP बसवली असून पुणे RTOनेही चांगली कामगिरी केली आहे. मात्र वाहनधारकांना शेवटचा इशारा देण्यात आला असून 30 नोव्हेंबर ही अंतिम मुदत आहे. त्यानंतर 1 डिसेंबरपासून दंडासह कठोर कारवाई सुरू होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र त्यापूर्वीच आता घडामोडींना वेग आला असून महायुतीच्या गोटातून मोठी बातमी समोर आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. जिथे जिथे विरोधकांना फायदा होईल तिथे तिथे आम्ही महायुती म्हणून लढणार असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. दरम्यान सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. विरोधक आणि सत्ताधारी दोन्ही गटांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे या निवडणुकीबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महायुतीच्या गोटातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पालिका निवडणुकीसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक तिन्ही पक्ष मिळून महायुतीमध्ये लढणार आहेत. तर दुसरीकडे पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेची निवडणूक भाजप स्वबळावर लढणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आपली सेवानिवृत्ती जवळ आल्यानंतर आपल्या सेवापुस्तिकेची पडताळणी करावी लागते. बऱ्याचदा यात वेळ झाल्यास त्याचा परिणाम त्यांना मिळणाऱ्या निवृत्तीवेतन तसेच निवृत्तीनंतरच्या लाभांवर होत असते. याला पर्याय म्हणून आता कर्मचाऱ्यांच्या सेवासंबंधी सर्व नोंदी पूर्णपणे डिजिटल करण्याचे पाऊल सरकारने उचलले आहे. सामान्य प्रशासन विभागामार्फत महा ई ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टीम ही यंत्रणा राबविण्यात येणार असून नियुक्तीपासून सेवानिवृत्तीपर्यंतचे सर्व व्यवहाराचे डिजिटायझेशन होणार असून एका क्लिकवर सर्व माहिती उपलब्ध होणार आहे.
राज्य सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांची संख्या 5,70,000 आहे. जिल्हा परिषद स्तरावरील कर्मचारी मिळून 14,50,000 कर्मचारी आहेत. डिजिटायझेशनच्या पहिल्या टप्प्यात प्रशासकीय विभागातील अधिकारी व कर्मचारी, दुसऱ्या टप्प्यात विभागांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिकांचे डिजिटायझेशन केले जाईल. 4 टप्प्यात हे काम केले जाणार आहे. या संदर्भातील माहिती संकलन मुंबई आणि पुण्यात स्वतंत्र सर्व्हरवर केले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सरकारने महाराष्ट्रात हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर वातावरण चांगलंच तापलं आहे. ओबीसी आणि मराठा समाज आमनेसामने आल्याचं पाहायला मिळत आहे. याची सर्वाधिक तीव्रता ही मराठवाड्यात दिसून येत आहे. नुकतीच बीडमध्ये ओबीसी नेत्यांची महाएल्गार सभा पार पडली. त्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. या सर्व घडामोडी सुरू असतानाच आता आणखी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे मराठवाड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. जय भगवान महासंघाकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात भाजप विरोधात रान उठवणारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी एक पाऊल उचललं आहे. त्यांनी घेतलेला निर्णय सोशल मीडिया संदर्भात आहे. पण त्यामुळे रवींद्र धंगेकर काय निर्णय घेणार, ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहणार की पक्षाला सोडचिठ्ठी देणार, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरच्या कव्हर पेजवरून शिवसेनेचा फोटो हटवला आहे. त्या ठिकाणी त्यांनी सत्यमेव जयतेचा फोटो लावला आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्या मनात नेमकं काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतो. शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष महायुतीत एकत्र सरकारमध्ये सहभागी आहेत. अशावेळी रवींद्र धंगेकर यांची भूमिका महायुतीला अडचणीत आणणारी आहे. मी भाजप विरोधात नाही तर विकृती विरोधात बोलतो, असं रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं आहे. नोटीस देतील किंवा हकालपट्टी करतील असं वाटत नाही, असं मत धंगेकरांनी व्यक्त केलं. एक्सच्या कव्हर पेजवर काळ्या रंगात सत्यमेव जयते लिहिताना त्याखाली पुणेकर फर्स्ट लिहिलं आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर आरपारच्या पवित्र्यात असल्याचं स्पष्ट होतं. मागच्या काही दिवसांपासून रवींद्र धंगेकर हे मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना टार्गेट करत आहे. निलेश घायवळ तसंच जैन बोर्डिंग हाऊस जमिनीच्या वादातून त्यांनी पुण्यातील या दोन्ही भाजप नेत्यांना टार्गेट केलं आहे.